maharashtra लोकसेवा आयोगाची रविवारी परीक्षा झाली. यातच परीक्षार्थी उमेदवारांना परीक्षेआधी फोन करून चाळीस लाख रुपयात प्रश्नपत्रिका देण्याचा आमिष देणाऱ्या दोघांना nagpur गुन्हे शाखा पोलिसांनी अटक केली. यातील दोन मुख्य आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. काही दिवसांपूर्वी आरोपींचे एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर पुणे पोलिसांनीही त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. गुन्हे शाखेनं अटक केलेल्या या दोन आरोपींची नावं योगेश वाघमारे आणि दीपक साखरे अशी आहेत. हे दोन्ही आरोपी भंडारात असल्याची माहिती पुणे पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पुणे पोलिसांनी nagpur गुन्हे शाखेशी संपर्क साधला. शनिवारी गुन्हे शाखा युनिट चारच्या पथकानं भंडारात जाऊन दोघांनाही अटक केली. तर फरार आरोपींमध्ये आशिष कुलुपे आणि त्याचा भाऊ प्रदीप कुलुपे यांचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार एम पी एस सीसाठी maharashtra गट ब ची संयुक्त पूर्व परीक्षा रविवारी घेण्यात आली. परीक्षार्थी उमेदवारांना चाळीस लाख रुपयांना प्रश्नपत्रिका देण्याचं आमिष दाखवण्यात आलं होतं. काही विद्यार्थ्यांनी ऑडिओ कॉल रेकॉर्ड केले होते आणि उमेदवारांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर व्हायरल केले होते. या क्लिप गांभीर्यानं घेत maharashtra लोकसेवा आयोगानं पुणे पोलिसांकडे याबाबत तक्रार दाखल केली होती.
किशोर बाळासाहेब जाधव बोलताय?
हां, बोलतोय.
हम्म. तुम्ही फॉर्म भरला होता एम पी एस सीचा?
हो, कोण बोलतोय पण?
तुम्ही फॉर्म वगैरे भरला होता ना, नाही का?
हो.
मग त्याच्यामुळं तुम्हाला असं बॅकअप वगैरे पाहिजे का असं
कशाचा?
पेपरचं वगैरे?
हां, बॅकअप तर प्रत्येकाला लागतो पास होण्यापर्यंत.
हो, मग तेच मग का बरं की आम्ही ना, नाही का, पेपर वगैरे नाही का, प्रश्नपत्रिका वगैरे, तर ते आधीच देतोय असं.
हं, हं. हं, हं. कधी देत आहे?
आधी एक दिवस अगोदर.
अच्छा, अच्छा.
हां, पण त्याची फीज वगैरे तुम्हाला सांगतो आम्ही, नाही का.
हां, हां.
पस्तीस ते चाळीस लाख आहे असे.
अच्छा.
हम्म. एक दिवस अगोदरच पेपर भेट भेटून जाईल.
हां, हां.
हां, असं आहे. मग तुम्ही इच्छुक आहात का नाही ते आम्हाला सांगा.
पुणे पोलिसांनी या प्रकरणाचा आधी तपास केला आणि ऑडिओ क्लिपमध्ये सहभागी असलेल्यांची ओळख पटवली. यात वरठी भंडारा येथील आशिष कुलुपे, प्रदीप कुलुपे आणि इतरांचा सहभाग असल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर पोलिसांनी भंडारा येथून योगेश आणि दीपक यांना अटक केली. पोलिसांनी अटक केलेल्या दोन्ही आरोपींना पुणे पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. आरोपींकडे खरंच प्रश्नपत्रिका होती की त्यांनी उमेदवारांना फसवण्यासाठी फोन केला, या संदर्भात पोलीस पुढील तपास करतायत. मात्र अटक केलेल्या आरोपींची चौकशी आणि फरार आरोपींना अटक केल्यानंतरच यातील पूर्ण सत्य बाहेर येणार आहे.